त्याचं व्यक्तिगत जे मत असतं ते मांडण्याचा अधिकार ते बाईटे बाईटे प्रदेशा, प्रदेशा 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 ते आहे त्यांनी ते मांडलं असत आजची जी बैठक बैठक आयोजित केली आहे त्यामध्ये नाना पटोले प्रदेश पदाची टांगती तलवार यावर देखील चर्चा समोर येत आहे काय मला आता बैठक सुरू व्हायची आहे मला वाटतं तस काही आहे नाही कारण कि हे कसं काय घडलं आणि आता बैठक सुरू विकास भाऊ विकास बाँ, विकास भाऊ भाऊ नागपुरात नागपुरात तुमचा विजय किती महत्वाचा आहे नागपुरात तुमचा विजय किती महत्वाचा आहे जात परंतु संपूर्ण विदर्भातून काँग्रेस आता नष्ट होताना पाहायला मिळते अवघ्या काही मोजक्या हातावर बोटावर मोजण्या जाग्यात आलेल्या आहेत काँग्रेसकडे आपण पाहिलं असेल की विदर्भात लोकसभेचा निकाल लागला आणि विदर्भातील जनतेनी भरभरून काँग्रेसला मत दिली लाखोनी खासदार निवडून आले आणि अवघ्या तीन महिन्यात असं काय घडलं तर हा प्रकार झाला याच्यावरच चर्चा करण्यासाठी आज आमची मीटिंग आहे परंतु अनेक ठिकाणी म्हणणं असं आहे आता हे कोणाचं नुकसान झालं कोणाचा फायदा झाला हे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून एकत्र ठरवावं आणि मला वाटते वाहिनीवर काही सांगण्यापेक्षा आपण तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून वजाबाकी वजबाकी करावी लागल्यानंतर किंवा आता मला वाटतं या बाबतीत मला काही भाष्य करायचं नाही आहे आता मीटिंग आहे या मीटिंग मध्ये काय चर्चा घडते आणि त्यानंतर ते सगळं आपल्याला विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ नितीन गडकरीचा फोन आला होता का महानगरपालिकेच्या मला माहित नाही त्यास असं आहे की आम्हाला सर्व काही आमच्या नेते म्हणजे सोबतच ठरवावं लागतं आणि ते ठरवण्यासाठी विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ आता ही कशासाठी बैठक बोलावली आहे यावर चर्चा झाल्यानंतर एक तास आपण वाट पाहावी सगळं काही विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ नितीन गडकरींचा फोन आला होता का सदीचा फोन आला होता का नितीन गडकरींचा तुम्हाला शुभेच्छा द्यायला नितीन गडकरींचा काही फोन आला होता का ते भारतीय जनता पक्षाचे मला त्यांचा फोन कशाला येणार नाही नागपुरातून तुमचा विजय झालाय आर एस एस च्या भूमीत तुमचा एकमेव विजय विजय नसार अनेक लोकांचा विजय झालाय प्रत्येकाला थोडी ना फोन करत राहणार अमित सर